आज देशभर जो वोट चोरीचा मुद्दा गाजतोय, तो सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात 188 पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये झालेला आहे. ह्या मतदारसंघामध्ये तब्बल 85,211 नावं ही दुबार मतदारांची नोंदलेली आहेत. त्याच्यापैकी 25,855 हे पनवेल मतदारसंघामध्ये दोन वेळेला नाव असलेले मतदार आहेत. पनवेल आणि उरण या दोनहीमध्ये नाव असलेले 27,275 मतदार आहेत. ऐरोली या मतदारसंघात नाव असलेले 16,096 मतदार आहेत आणि पनवेल आणि बेलापूर अशी डबल नावं असलेले 15,397 मतदार आहेत. 588 मतदार हे त्यांचा कुठेही अतापता लागत नाही अशी नावं नोंदलेली आहेत. एकूण 85,211 मतदार हे या मतदारसंघामध्ये दुबार आम्हाला सापडल्यानंतर ह्या विषयावर आम्ही मंडळींनी निवडणूक निर्णय अधिकारी यांना या गोष्टीची कल्पना दिली, त्यांच्याकडे तशा पद्धतीचं निवेदन दिलं की आपण या ठिकाणी याच्यामध्ये काहीतरी कारवाई करा. 10/9/24ला ह्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना तक्रार केलेली होती. 1/10/24ला आम्ही हायकोर्टात गेलो. मुंबई हायकोर्टामध्ये ही रिट पिटिशन आम्ही दाखल केली. सिव्हिल रिट पिटिशन नंबर 13778 ऑफ 2024. हे 7/10/24ला हायकोर्टानं ऐकलं आणि 11/10/24ला हायकोर्टानं आपला निकाल दिला आणि हे नावं 188 पनवेल विधानसभा मतदारसंघातून कमी करा म्हणून आदेश या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिले. पण या निकालाची कुठलीही दखल त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी यांनी घेतली नाही. याच्यातले काही फोटोही आम्ही मॅच केलेले आहेत आणि ते या ठिकाणी आपण बघतोय की या साऱ्यांनी 188 पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये दुबार मतदान केलेलं आहे. एकाच मतदारसंघात दोन वेळा मतदान करणारे 11,500 मतदार या मतदारसंघात ट्रेस झालेले आहेत. आता आपण साऱ्यांनीच या मोहिमेला गती द्यावी अशी विनंती आहे.